पूज्य परमात्मा एक तुमची नागपूर शाखा उमरेड उमरेडच्या वतीने आज बामणी गावामध्ये श्रीमान संदीपरावजी आंबुले साहेब यांचे निवासस्थानी बाबांच्या आदेशाप्रमाणे नवे आव्हान कार्य सकाळी साडे अकरा वाजता संपन्न होऊन बाबांच्या आदेशाप्रमाणे त्याच निमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. या बैठकीमध्ये कणकणामध्ये वास करणारी चैतन्य शक्ती भगवान बाबा हनुमानजी आपल्या बैठकीमध्ये उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे लाडके गुरु महानत्यागी बाबा जुमदेवजी हे बाबा सुद्धा आपल्या या बैठकीमध्ये उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांची लाडकी आई वाराणसी आई, वेळोवेळी बाबांना साथ देणारी, वेळोवेळी सेविकांना सेवकांना मार्गदर्शन करणारी आमची आई आणि आपलं आयुष्य महानत्यागी बाबा जिंदगीला देणारी आई, हा आई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम.
नमस्कार.
ज्येष्ठ सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा एक साथ नमस्कार नमस्कार नमस्कार. सांगण्यासारखं भरपूर आहे, वेळ बराच होत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती केली. धन्य आहे ते महान त्यागी बाबा जुमदेवजी या जगाच्या पाठीवर हिरा जन्मले आणि हिऱ्यासारखे आज चमकत आहेत. तर हा मानव धर्म चार तत्व तीन शब्द आणि पाच नियमावर महान त्यागी बाबा जुमदेवजीने एका शब्दावरती उभा. विश्वास आणि त्याग. ज्या माणसाचा विश्वास पाहिजे, ज्याचा विश्वास आहे त्याला भगवंत जरूर योग देतो. ज्या व्यक्तीचा विश्वास नसेल त्याचे दुःख लवकर दूर होत नाही. हे सुद्धा आम्ही अनुभव घेतलेले आहेत. प्रत्येक मार्गदर्शकांनी, प्रत्येक सेवकांनी सुद्धा अनुभव घेतलेले आहेत. आणि म्हणून मी सुद्धा या मार्गाशी जुळलो. तर या मार्गाशी जेव्हा जुळलो मी तर कसा जुळलो? माझा विश्वास या मार्गावर बसत नव्हता, परंतु आमच्या गावामध्ये श्री ब्रह्मसाहेब नानाजी ब्रह्मसाहेब मार्गदर्शक हे जेव्हा मार्गात आले पंच्याण्णव मध्ये आणि मार्गात आल्याच्या नंतर त्यांची आमची मित्रता होती आणि आमचं मंडळ होतं गलारीचं. आम्ही कोण्या गावला गावोगावी भंडार करत होतो. असं करता करता आम्ही बेसूरला सुद्धा गमत केली, उमरेडला केली, गिरडला केली, नांदला केली, बेसूरला केली, पुष्कळ गावोगावी केली. परंतु त्या ठिकाणी काही घडलं नाही.
परंतु बेसूरला जेव्हा आम्ही गंमत केली आणि गमतीमध्ये माझ्याकडे एक छोटंसं बाळाचं काम होतं आणि दुसऱ्याकडे गोसायाचं काम होतं आणि तिथं जादूगरीचा खेळ चालू होता. प्रत्यक्षात पाहिलेला अनुभव मी सांगत आहे तुम्हाला. याच्या अगोदर कुठेही असं झालं नाही. मी मार्गात कसा ढुललो, म्हणजे मी या मार्गावर विश्वास कसा ठेवला. तर जेव्हा आम्ही गंमत चालू केली आणि गंमत चालू रंग रंगतीमध्ये आली आणि त्याच्यानंतर मी जरू होईना आणि हल्ल्याच्या पोटाला चिपकीना असं मी गाणं म्हटलं आणि रक्षा घेतली आणि रक्षा जेव्हा अशी फूक मारली. अनेकात असताना ब्रह्मसाहेब पाठीच्या मागे होते, कॉम्प्युटरचं काम करत होते. मी आपलं करून जायचा आणि कथा सांगायची, आपण तिकडून काय नाही म्हणायची. जरी जरू होईल म्हणलं तर जरू होईल म्हणलं तर एवढी मोठी जरू माझ्या समोर झाली, एवढी मोठी जरू लंबी मोठी. आता मला माहित होतं का जेव्हा लोक गमती करते तर काहीतरी जादूवाला आपल्या पाठीच्या मागे ठेवते पहिलेपासून तमाशात गोंधळात, हे मला माहित होतं. पण आमच्या पाठीच्या मागे कोणीच नव्हतं. तर जेव्हा जरू झाली तेव्हा मला धक्का बसला. मी जरू होईल म्हणलं आणि जरू माझ्या समोर हितभराच्या पेक्षा लंबी होती, तर मी घाबरलो आणि गाणं म्हणून सण्याने अंदर गेले. पाटील साहेब म्हणलं मी जरू होईल म्हणलं आणि जरू म्हणलं हितभर जरू समोर आहे. पाटील साहेब पडद्याच्या बाहेर आले तर खरंच जरू होती. मला घाबरायचं काही कारण नाही, कारण ते बाबाचे सेवक होते. त्यांनी पाणी घेतलं आणि तीन फुटाचं तीर्थ बनवलं आणि ते तीर्थ मंडपाच्या भोवताल फिरवल्याबरोबर शिंपलं, शिंपल्याबरोबर ते जरूर आपोआप गायब झाले. माझा पहिला अनुभव, माझा विश्वास थोडा त्यांच्यावर झाला. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा आम्ही हवन कार्याला बेसूरला गेलो, मला म्हणे तुम्ही हवन कार्याला माझ्यासोबत चला. मी म्हणलं काय ते हवन? तर म्हणे आमच्या बाबाच्या त्याग झाल्याच्या नंतर हवन करावं लागते. सोबत त्याच्यासोबत गेलो आणि गेल्याच्या नंतर सर्वजण हवन कार्य झाल्याच्या नंतर आहुती टाकू लागले जे बाबाचे सेवक होते ते. आता बसल्यावर मला तिथे एक विनंतीचं पुस्तक सापडलं, तर मी विनंतीचं पुस्तक चालत बसलो सर्वप्रथम. तर मला ते पुस्तक थोडंसं बरं वाटलं, कारण मी अध्याय वाचत होतो, पुराण वाचत होतो, त्याच्यातूनच ते वेगळं वाटलं, मला चांगलं वाटलं म्हणून मी पुस्तक वाचत बसलो. तर चितगरे साहेब म्हणते सर्वांनी आहुती टाकली, तुम्ही काय टाकत नाही? म्हणलं मला आहुती समजत नाही. मी म्हणलं काय ती आहुती बा? तर तुम्ही म्हणते कोण? मी म्हणलं बुरटकर. तुम्ही कसे आले? म्हणलं मित्रासोबत आलो. तुमची इच्छा असेल तर टाकू शकता. मी पुस्तक ठेवला आणि आहुती टाकली. कार्यक्रम सुंदर झाला. सायंकाळी सोनेगाव कंट्रीचे भजन मंडळ होतं, त्या ठिकाणी बसलो. पाटील साहेबाला म्हटलं आपण जायचं नाही गावात, तिथंच आम्ही रात्रभर मुक्काम केला. दोन भजन म्हटले मला आवडले.
हा एक माझा विश्वास. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर माझ्यावर परिस्थिती आली आणि मला शिरेची बिमारी होती. मी असं दोन दोन दुधाचं मिलन करून एका पांढऱ्या कपड्याला लावलं आणि त्याची खूप अंगार झाली. अंगार झाल्याच्या नंतर मला मेडिकलला न्यायचं बा म्हणून असं आमच्या घरच्या लोकांनी ठरवलं. पाटील साहेबाला बोलवलं, पाटील साहेब आले. तेवढे अंगार आणि मला खूप जो त्रास होत होता, पाटील साहेबांनी तीर्थ बनवून दिलं आणि त्या तीर्थाने मला एका क्षणात आराम झाला. आराम झाल्याच्या नंतर तो एक माझा विश्वास. आणि त्याच्यानंतर आमच्या आमच्या कुटुंबावर मी उमरेडला आलो लाकडं कापण्यासाठी सोप्या दिवाणाचे. आणि माझ्या पत्नीची सत्त्याण्णव मध्ये डिलिव्हरीची वेळ होती. जेव्हा त्यावेळेस डॉक्टर साहेबाकडे माझे वडील गेले आणि डॉक्टर साहेबाला विनवणी करू लागले, आमच्या गावात आता उमरेडला ते डॉक्टर आहेत. डॉक्टर साहेब म्हणे आमच्या सुनबाईच्या डिलिव्हरीची वेळ आहे, खूप त्रास होत आहे, तर म्हणे तुम्ही चला म्हणे. डॉक्टर साहेबांनी सांगितलं म्हणे मी आलो तर डिलिव्हरी होईल नाही तर नाही होणार का, डॉक्टरचं कर्तव्य राहत नाही. मी उमरेडला त्या दिवशी मुक्काम केला, कारण मी जाऊ शकलो नाही, आराम मशीनवर वेळ झाला म्हणून मी उमरेडला आणि पुण्यामध्ये माझ्या पत्नीची डिलिव्हरीची वेळ. तर त्याच्यानंतर माझी पत्नी म्हणते तुम्ही मामाजीकडे जा, म्हणजे ब्रह्मसाहेबाच्या घरी जा, त्यांना बोलवणार, भगवंत आपल्याला येतील. माझे वडील म्हातारे पाटील साहेबाच्या घरी गेले आणि घरी गेल्याच्या नंतर पाटील साहेबाला सांगितलं. साहेब आले आणि पाटील साहेबांनी भगवंताच्या नावाचे तीर्थ बनवून दिलं. मी उमरेडला भगवंताच्या नावाचे तीर्थ बनवून दिलं आणि पाटील साहेब आमच्या घराच्या बाजूने जात नाही तर डिलिव्हरी झाली. हा एक विश्वास. जेव्हा मी घरी गेलो, घरी गेल्याच्या नंतर ही हकीकत सांगितली सत्त्याण्णव मध्ये आणि हकीकत सांगितली परमेश्वराची कृपा महान आहे. तेव्हा पाटील साहेबाला म्हणलं आम्हाला सुद्धा मार्ग घ्यायचा आहे आणि मार्ग घ्यायचा आहे. तेव्हा त्या दोन तीन दिवसांनी पाटील साहेब म्हणते ठीक आहे, साफसफाई करा. आम्हाला काय सुधारलं आम्हाला समजत नव्हतं या मार्गाबद्दल. आणि साफसफाई चालू केली, साफसफाई चालू केली आणि त्यावेळेस या ठिकाणी उमरेडमध्ये मार्गदर्शक नव्हते, म्हणून फक्त झाडे कार्यकारी आपल्या सिल्लीला जायचं बा. त्यावेळेस आम्ही सिल्लीला जाण्यासाठी निघालो. उमरेडला आलो तर उमरेडला आल्याच्या नंतर एक शेठ भेटले, म्हणजे कुठे चालले? त्या ब्रह्मसाहेबाला म्हणे यांना मार्गात यायचं आहे आणि म्हणून सुनेने आम्ही कार्य घेण्यासाठी कार्यकर्ते साहेबांचा मुक्काम सिल्लीला चाललो. तर सिल्लीला जाण्यासाठी निघालो. त्यांनी सांगितलं म्हणे लक्ष्मणरावजी झाडे कावरापेठ या ठिकाणी मार्गदर्शक बनले आहे म्हणे, तिथे जा म्हणे. तिथे गेलो आम्ही आणि गेल्याच्या नंतर त्यांच्या घरी हकीकत सांगितली, म्हणे सर्व साफसफाई झाली म्हटलं, आमची गोष्ट झाली. तर म्हणते डिलिव्हरीला किती दिवस झाले? तुम्ही म्हणलं सरासरी आठ ते दहा दिवस झाले. जेथपर्यंत म्हणजे सव्वा महिना होत नाही तेथपर्यंत तुम्हाला मी कार्य देऊ शकत नाही. आमचे गुणप्रश्न सर्व झालं. तर म्हणे तुम्ही एक काम करा म्हणे, साध्या एका अगरबत्तीवर सव्वा महिना तुम्ही टाळा आणि त्याच्यानंतर माझ्या सव्वा महिना झाल्याच्या नंतर तुम्ही आमच्याकडे या. एवढंच म्हणायचं आहे का ज्याच्या त्याच्या अगोदर जेव्हा माझ्या पत्नीचे भूतबाजाचा प्रकार होता तो मी प्रकार सांगितला नाही, कारण वेळ भरपूर होती माझ्या पत्नीला. वैदाच्या हाताने धागा बांधला होता, त्या धाग्यात एवढा करंट होता, परंतु तो धागा जेव्हा सुटला त्या वैदाने चाल केली आणि तेव्हाच्या तेव्हाच हो मी येतो आणि ती बाजू उठून जात होती. अशा प्रकारे एवढं मोठं ते बंधन बांधलं, ते पाटील साहेबांनी सर्व बंधन तोडायला लावले आणि हिरीमध्ये नेऊन टाकायला लावले. ते बंधन टाकले, बंधन सोडले, परंतु त्या कार्यकर्त्याच्या शब्दावर मी सव्वा महिना थांबलो तरी मला धक्का सुद्धा लागला नाही. अशी ती परमेश्वराची कृपा. आणि सव्वा महिना झाल्याच्या नंतर आम्ही कार्यकर्ते साहेबांकडे गेलो आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करून तीन दिवसाचे कार्य दिले आणि माझा परिवार सुखी झाला. तर जो विश्वास आहे बाबांनी दिलेला तत्व शब्द नियमावर, तो विश्वास महत्वाचा. विश्वासालाही कोणतं कार्य होते. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सुंदर असं भगवंताची प्राप्ती केली ती शब्दावर. आपण जे शब्द देतो का हो मी उद्या येईन तुमच्या कार्याला मी येईन, जर गेलो नाही तरी पण माणसाच्या प्रकृतीत फरक पडते. आणि म्हणून वेळ बराच होत आहे, मी जास्त काही बोलणार नाही, भरपूर सांगण्यासारखं आहे. तर बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचं पालन तुम्ही कराल, मी सुद्धा करीन. एवढंच बोलतो आणि मी माझे मार्गदर्शन याच ठिकाणी बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.